नमस्कार, मी प्रमोद पवार, महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज नेटमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवस तुम्ही महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज नेटच्या बातम्या बघितल्या नाही, काही तांत्रिक अडचणींमुळे तर तुम्हाला बघता आल्या नाही. पण नवीन वर्षात, या येत्या नवीन वर्षामध्ये Maharashtra twenty four news net हे नव्या रूपाने, नव्या दमाने, नव्या जोमाने तुमच्यासमोर येणार आहे. वर्षाच्या या अखेर ही बातमी सगळ्यात जास्त चर्चेला जो विषय आलेला आहे तो भिवंडी वाडा मनोर रस्ता आणि त्याची झालेली विधिमंडळात चर्चा, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्याचं कारण असं की या व्हिडिओमध्ये अनेक गोष्टी अशा मी सांगणार आहे की ज्या आतापर्यंत तुमच्या समोर आल्या नाही. सोशल मीडियावरील वाद, वेगवेगळे मेसेजेस, वेगवेगळ्या पोस्ट आणि वेगवेगळे व्हिडिओ यामुळे जनतेमध्ये प्रचंड संभ्रम पसरलेला आहे. तो संभ्रम दूर करण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. मी काही ठराविक मुद्द्यांवर तुमच्याशी बोलणार आहे. ते मुद्दे सुरू करताना सगळ्यात पहिला जो प्रश्न लोकांसमोर आला आहे की S I T म्हणजे काय. थोडक्यात मी S I T बद्दल तुमच्या समोर क्लिअर करणार आहे की S I T ही कोणती वेगळी अशी यंत्रणा नाहीये सीबीआय किंवा ईडी सारखी. तर कोणत्या अशा स्पेसिफिक केसमध्ये जी प्रायमा फेसिंग केस आहे, जिचे खूप जास्त चर्चा झालेली आहे, खूप जास्त बातम्या झालेल्या आहेत आणि ज्या यंत्रणेने त्या घटनेची, त्या घोटाळ्याची किंवा त्या संबंधित विषयाची चौकशी करायची आहे ती यंत्रणा, गव्हर्नमेंटची यंत्रणा किंवा <clears throat> शासनाची यंत्रणा फेल ठरलेली आहे, अशा वेळेस सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय किंवा राज्य सरकार आणि केंद्र सरकार एक स्वतंत्र समिती निर्माण करते आणि त्या समितीला S I T म्हणून घोषित करते. स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम असं त्याचा फुल फॉर्म आहे. आणि अनेक वेळा न्यायालय कोळसा घोटाळा असेल, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा असेल, दिशा सालियन प्रकरण असेल, अशी वेगवेगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक विषयांवर S I T लागलेली आहे. त्यामुळे S I T हा आपल्याकडे पहिला विषय नाही. S I T मध्ये बहुतांश वेळी निवृत्त न्यायाधीश न्यायाधीश हे त्याचे प्रमुख असतात, त्यांच्यासोबत त्या विषयातले तज्ज्ञ असतात. अनेक वेळा एका सिंगल माणसाचीही S I T असू शकते. क्रिमिनल केसेसमध्ये डीजी दर्जाचा अधिकारी त्याचा प्रमुख असू शकतो किंवा पोलीस अधिकारी जे निवृत्त आहेत ते त्याचे सदस्य असू शकतात. S I T मध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एका विशिष्ट ठराविक कालावधीमध्ये S I टीला त्यांचा रिपोर्ट सबमिट करायचा असतो. तो रिपोर्ट जर राज्य शासनाने कमिटी नेमली असेल तर राज्य शासनाला, केंद्र शासनाने नेमली असेल तर केंद्र शासनाला किंवा न्यायालयाने नेमली असेल तर न्यायालयाला रिपोर्ट सबमिट करावा लागतो. सगळ्यात त्यात गमतीची बाब अशी आहे की तो रिपोर्ट आल्यानंतर त्यावर कारवाई करायची की नाही ते ती यंत्रणा, ती कमिटी स्थापन करणारे ठरवतात, म्हणजे सरकार किंवा न्यायालय ठरवत आहे. ही सगळ्यात गमतीची बाब आहे. आता या प्रकरणात S I T लागेल नाही लागेल हा नंतरचा भाग आहे, पण S I T बद्दल क्लिअर असा म्हणून हा विषय झाला. आणि दुसरा विषय थोडक्यात सांगतो की महा भिवंडी वाडा ग्रामीण भिवंडी वाडा मनोर महामार्गाची जी चर्चा सुरू आहे या रस्त्याचा इतिहास थोडक्यात आपण बघितला पाहिजे की दोन हजार अकरा साली या रस्त्याची टेंडर प्रोसेस झाली, वर्क ऑर्डर झाली. तीनशे पंचावन्न कोटीचा हा टू लेनचा रस्ता फोर लेन करून तीनशे पंचावन्न कोटी रुपये खर्च कर गृहीत धरून बीओटी बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर हा रस्ता सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला लागला. कंपनीने जेव्हा रस्ते काम सुरू करताना तज्ज्ञ माणसं, तज्ज्ञ ठेकेदार अशी सगळी टीम आणून हा रस्ता बनवणं अभिप्रेत असताना काही राजकीय अडचणींमुळे, काही आंदोलनांमुळे, त्या त्या काळी ठेक्यासाठी झालेल्या आंदोलनांमुळे हा रस्ता वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या किलोमीटर्स, एक एक दोन दोन किलोमीटर अंतरावर हा रस्ता घेतला आणि त्या रस्त्याचं काम निकृष्ट झालं, यात तीळ मात्र शंका नाही.
त्यानंतर त्यांनी जोर जबरदस्तीने टोल नाका सुरू केला. या टोल नाक्याला किंवा सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरच्या बेकायदेशीर कामाला शेतकऱ्यांना मोबदला न देण्याच्या प्रोसेसला सगळ्यात पहिला जर कोणी विरोध केला असेल तो श्रमजीवी संघटनेने आणि त्या काळच्या पत्रकारांच्या टीमने, भिवंडी ग्रामीणच्या पत्रकारांच्या टीमने विरोध केला. त्यानंतर आम्ही एका कमिटी स्थापन केली, आम्ही एक समिती स्थापन केली, जनआंदोलन समिती, आणि त्या जनआंदोलन समितीने शेवटपर्यंत पहिलं पत्र ते शेवटपर्यंतचं आंदोलन या जनआंदोलन समितीने केलं. त्यामध्ये स्वाभिमान संघटनेचे जितेश पाटील असतील, काँग्रेसचे कल्पेश जाधव आणि इतर अनेक तरुण मंडळी या टीममध्ये होते आणि त्यांनी प्रखरपणे या रस्त्याच्या अन्यायाविरोधात, रस्त्यावरील अन्यायाविरोधात लढा दिला. तरीही शासनाची जोर जबरदस्ती, पोलीस बंदोबस्त वापरून सुप्रीमने टोल नाका सुरू केला. आमचं आंदोलन सुरू असताना त्याच काळामध्ये NILESHSAMBRE यांनीही एक आंदोलन केलं. तेव्हा जिजाऊच्या बॅनर खाली नव्हतं, तर ते काँग्रेसचे त्या काळचे लीडर होते. त्यावेळेस त्यांचा काँग्रेसशी संबंध होता आणि काँग्रेस म्हणून त्यांनी ते आंदोलन केलं आणि वाडा तालुक्यातील वाघोटी टोल नाक्यावर त्यांनी तोडफोड केली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला, दरोड्याचा गुन्हा दाखल झाला, तीनशे सात म्हणजे हाफ मर्डरचा गुन्हा दाखल झाला आणि त्या काळात जयेश चौधरी नावाच्या त्या तरुणाचे पाय निकामी करण्यात आले. तो आरोप निलेश सांबरेवर ठेवला आणि अनेक वर्ष अनेक महिने NILESHSAMBRE तुरुंगात होते. हा त्याचा इतिहास झाला. आता त्यानंतर सुप्रीम कंपनीचा टोल नाका सुरू राहिला. टोल नाका सुरू राहिल्यानंतरही सुप्रीम कंपनीचे रस्ते हे नादुरुस्तच होते. सुप्रीम कंपनीने टोल बेकायदेशीरपणे सुरू केलेला होता, रस्त्याचं काम पूर्ण न करता सुरू केलेला होता. वाडा तालुक्यामध्ये आजही अनेक ठिकाणी ब्रिजेसचे काम, रस्त्याचे काम अपूर्ण आहे. हे सगळं सुरू असताना सुप्रीमच्या रस्त्यामध्ये अपघात होऊ लागले. त्याच काळामध्ये डॉक्टर नेहा शेख या तरुणीचा अपघात झाला. नेहा शेखचा अपघात झाल्यानंतर सर्वप्रथम पंधरा ते वीस मिनिटाच्या आत आम्ही जाऊन टोलनाका बंद केला. टोलनाका बंद केल्यानंतर त्या टोलनाक्यावरून कुठल्याही वाहनाकडनं टोल वसूल करायचा नाही, जोपर्यंत रस्ते दुरुस्त पूर्ण होत नाही, रस्ता वापरायोग्य होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला टोल वसुली करू देणार नाही. ही आमची भूमिका त्या काळात होती आणि ती कायमची ठाम राहिली आणि टोल नाका बंद झाला. टोल नाका बंद झाल्यानंतर नेहा शेखच्या प्रकरणामध्ये गुन्हा कोणावर दाखल करायचा? मग पहिल्यांदा पोलिसांनी रीतसर नेहमीप्रमाणे त्यांच्या ड्रायव्हर्सवर गुन्हा दाखल केला, ज्या चालकाने त्याला चिरडलं. पण आम्ही सांगितलं की हा निग्लिजन्स हा रस्त्याच्या ठेकेदाराचा आहे, जो टोल वसुली करतो त्याचा हा निग्लिजन्स आहे. त्यामुळे हा गुन्हा सुप्रीम कंपनीचे इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक असतील, त्यांचे प्रोजेक्ट मॅनेजर असतील आणि त्यांना प्रोटेक्ट करणारे PWDचे अधिकारी असतील, या लोकांवर गुन्हा दाखल करण्याची इतिहासात पहिल्यांदा घटना घडली आणि तो गुन्हा दाखल झाला. त्याच काळामध्ये जिजाऊ संघटनेनेही कुडूस येथे आंदोलन केलं होतं. घटना भिवंडीची होती, टोल भिवंडी आणि गणेशपुरी पोलीस स्टेशन भिवंडी तालुक्यात, पण आंदोलन कुडूसला झालं. हरकत नाही, पण त्या आंदोलनाचा उद्देश चांगला होता, त्याची मागणी चांगली होती आणि तीच मागणी आपली होती, त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. या सगळ्या प्रकरणानंतर सुप्रीम कंपनी ही रेस्ट्रिक्टेड करण्यात आली, तिला इथून सस्पेंड करण्यात आलं आणि सुप्रीम कंपनी डब्यात गेली. त्यानंतर ही जबाबदारी पूर्णपणे आली PWDच्या अधिकाऱ्यांवर. PWDच्या अधिकाऱ्यांनी जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे याआधीही सुप्रीम कंपनीकडे टोल असताना PWDकडे त्यांच्याकडे असलेली सिक्युरिटी अमाऊंट कंपनीची ही वापरता येत होती आणि त्याच दिलेश संखे नावाच्या ठेकेदाराने एकशे पंचावन्न कोटी रुपये वापरून रस्ता बनवलेला होता, दुरुस्ती केली होती आणि ती तकलादू दुरुस्ती होती असं सुप्रीमने त्या प्रेस नोटमध्ये सांगितलं.
याच रस्त्याची जबाबदारी PWD डिपार्टमेंटकडे आल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या लोकांना ठेके देण्याचं काम सुरू केली. तीस लाखाचा ठेका, पन्नास लाखाचा ठेका, एक कोटीचा ठेका. त्यामध्ये हर्षद गंधे असेल, मयूर कन्स्ट्रक्शन असेल, इथे ज्ञानेश्वर पवार नावाचे ठेकेदार, त्यांनीही काही काळ तो दुरुस्तीचं काम केलं. अशा वेगवेगळ्या ठेकेदारांनी काम केलं आणि त्या काळात त्यांनी दुरुस्तीचं काम निकृष्ट केलं हे सगळ्यांनी बघितलं की तो रस्ता तेव्हा सुकर झालाच नाही. पण या सगळ्या मोठ्या पॅचेसमध्ये जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीचा मोठा पॅच होता. जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी सगळ्यांच्या लक्षात का राहिली? कारण जिजाऊ कंपनीच्या मालकांनीच त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून सुप्रीम विरोधात आंदोलन केलं, खड्ड्यांविरोधात आंदोलन केलं, नेहा शेखच्या प्रकरणात आंदोलन केलं आणि तीच कंपनी नंतर ठेकेदार झाल्यामुळे सगळ्यांची चर्चा त्या विषयावर झाली. आता ही परिस्थिती तीच आहे की सुप्रीम कंपनीचं काम, रस्ता दुरुस्तीचं काम जिजाऊ कन्स्ट्रक्शनने केलं. जेव्हाही आपण जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या रस्त्याच्या खड्ड्याबाबत आवाज उठवतो तेव्हा जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी पुन्हा संघटना पुढे करते आणि संबंधित आवाज उठवणाऱ्याला ट्रोल केलं जातं, टार्गेट केलं जातं. आता रस्त्याची दुरुस्ती करताना ते काय डिफेंड करतात की रस्ता पूर्वीच नादुरुस्त होता, रस्ता स्थानिक ठेकेदारांनी बनवलेला होता किंवा त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ठेके घेऊन रस्त्याचं काम नादुरुस्त केलेलं पहिल्यांदा, हे आम्हाला मान्य आहे. तुम्ही आज बोंबलता. हे बघा, सतरा ते तेवीस जानेवारी दोन हजार अकराचा साप्ताहिकामध्ये माझा लेख आहे, मी स्वतः लिहिलेला लेख आहे. त्यामध्ये लिहिलंय की स्थानिक राजकीय नेते सुप्रीमचे ठेकेदार, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या कंपनीचे सुभेदार. हा आर्टिकल मी दोन हजार अकराला लिहिलं. म्हणजे सुप्रीमच्या विरोधात किंवा खड्ड्याविरोधात आम्ही आज बोलतो असं नाही, तर या वेळेस ठेकेदार रस्त्याने रस्त्याच्या ठेक्याचं काम जे स्थानिक लोकांनी घेतलं किंवा राजकीय नेत्यांनी घेतलं, त्यांनी निकृष्ट काम केलं. पण तुम्हाला जेव्हा दुरुस्तीचं काम मिळालं तेव्हा तुमच्यासाठी हा रस्ता नवीन नव्हता, त्या रस्त्याची हिस्ट्री तुम्हाला माहिती होती. मग तुम्ही हे काम ठेक्याचं का घेतलं? त्याचे जेव्हा एस्टिमेट बनले, सगळे अधिकारी तुमच्या खिशात आहेत, मग तुम्ही एस्टिमेट त्याप्रमाणे का बनवून घेतले नाही? कुठल्याही रस्त्यामध्ये पहिलं मुरमाचं काम असतं, मग जीएसबी असतो, एमपीएम असतो, बीएम असतो, कार्पेट, सिलकोट, ही सगळ्या प्रोसेस त्या रस्त्याच्या असतात. तुम्ही रस्त्यामध्ये जीएसबी आणून आणून ओतायचा आणि त्यावर रोलिंग करायचं. दोन लेअरमध्ये तुम्ही काम, एक एक आयटममध्ये तुम्ही सगळं काम संपवता, पाच लेअरचं काम तुम्ही एक लेअरमध्ये संपवता. हे आम्ही व्हिडिओमध्ये लोकांसमोर आणलं. आकाश जाधवचा मृत्यू होण्याच्या आधी आम्ही खड्डे दाखवलेले की खड्डे कसे भरले जातात आणि ते निकृष्ट आहे ते आम्ही बोंबललेलो, पण ते ऐकलं गेलं नाही, त्याच्यावर अंमल केला गेला नाही आणि दोन दिवसातच दुगाड फाटा येथील पालकने स्टॉप समोर आकाश जाधव या तरुणाचा मृत्यू झाला. ज्या मृत्यूची सर्वाधिक चर्चा विधिमंडळात झाली तो आकाश जाधवचा मृत्यू भिवंडी तालुक्यातल्या दुगाड फाटा पालकने येथे झाला. इतिहास बघा, नेहा शेखचं प्रकरण, नेहा शेखच्या प्रकरणामध्ये कंपनीवर गुन्हा दाखल, ठेकेदारावर गुन्हा दाखल, ही मागणी जिजाऊ संघटनेची आमची होती. सेम प्रकार जिजाऊ संघटनेचा ठेका असताना झाला. मग ठेकेदारावर आरोप करायचे नाही, ठेकेदार गुन्हा दाखल करायचा नाही. आम्ही घडलेल्या घटनेप्रमाणे पोलिसात फिर्याद त्या वडिलांनी दिली आणि गुन्हा दाखल झाला. ही त्याची एफ आय आर आहे. गुन्हा दाखल झाला, त्यात कोणत्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज झालं नाही. अनेक ठिकाणून दबाव आणण्याचा प्रयत्न केला, अनेक फोन आले, अनेक विनंत्या अर्ज आले, पण इथे विकल्या जाण्याचा प्रकार नाही. हा त्याचा पुरावा. ती एफ आय आर दाखल झाली आणि ती एफ आय आर तशीच आहे, ती कोणीही मागे घेतली नाही किंवा त्यात कुठली तडजोड झाली नाही, लक्षात ठेवा.
आता या एफ आय आरची चर्चा विधिमंडळात झाली आणि विधिमंडळात चर्चा झाल्यावर तुम्हाला SIT चं मी सांगितलं त्याप्रमाणे दुसरा एक विषय आला, कंपनी ब्लॅकलिस्टेड करा. त्याचा मराठीचा अर्थ असा होतो की कंपनी काळ्या यादीत टाका. काळ्या यादीत टाका म्हणजे काय, तर त्या कंपनीला परत असे शासकीय ठेके मिळाले नाही पाहिजेत. आता काय सगळ्याकडे आव उठवली जाते की कपिल पाटलांचा राजकीय वैमनस्य आहे, कपिल पाटलांना हा उमेदवार NILESHSAMBRE डोईजर होईल किंवा त्यांचा प्रभाव वाढतो, म्हणून काही लोक म्हणजे जे निलेश सांबरेंच्या विरोधात बोलतात किंवा जे जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या विरोधात बोलतात ते सगळे कपिल पाटलांनी दिलेली सुपारी आहे असं बोललं जातं. सुपारी द्यायला कोणीही मोकळा नाही आणि मला वाटत नाही कपिल पाटलांनी या विषयाकडे एवढं लक्ष दिलं असेल. जर दिलं असतं तर त्याचे परिणाम वेगळे असते हे सगळ्यांना माहिती आहे. पण त्या कपिल पाटलांनी एवढ्या विषयावर लक्ष देण्याची त्यांना गरज वाटत नसेल कदाचित, म्हणून त्यांनी दिलं नसेल. पण जी गोष्ट नैसर्गिकरित्या समोर येते ती तुम्ही अशा पद्धतीने का मॉडिफाय करता, हा माझा प्रश्न आहे. आता ब्लॅकलिस्टेड कंपनी करण्याचा विषय हा पहिल्यांदा आला का, तर नाही. माझ्याकडे एक बातमी आहे नागपूर टुडेची, त्यामध्ये बुधवार अठरा जुलै दोन हजार अठराची बातमी आहे. या इंग्रजी पेपरामध्ये बातमीमध्ये काय लिहिलंय की Supreme Infrastructure company should be blacklisted, demand Sena M L As. म्हणजे काय, तर शिवसेनेच्या आमदारांनी मागणी केली आहे की सुप्रीम कंपनीला ब्लॅकलिस्टेड करा. यामध्ये रुपेश म्हात्रे हे जे आता माजी आमदार आहेत, ते आता आमदार नाहीयेत पण ते भिवंडीचं लोक प्रतिनिधित्व करायचे, या रुपेश म्हात्रेंचा फोटो आहे आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की सुप्रीम कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, टोल नाका बंद करा, सुप्रीमचा टोल कंपनीचा झोल वगैरे सगळं सगळं लिहून असा बॅनर झळकवून विधिमंडळाच्या पायऱ्यांवर हे आंदोलन केलेलं आहे अठरा जुलै दोन हजार अठराला. याचा अर्थ ब्लॅकलिस्टेड करण्याची मागणी आधीच्या ठेकेदारावर झाली, त्यामुळे फक्त ही जिजाऊ कन्स्ट्रक्शनला ब्लॅकलिस्टेड करा अशी मागणी पहिल्यांदा झाली नाही, हे पहिल्यांदा क्लिअर करतो. आता दुसरा मुद्दा आला की ब्लॅकलिस्टेड फक्त आता अशा प्रकारच्या सोशल मीडियावर मेसेजेस करतात की फक्त जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी ही महाराष्ट्रात एकमेव कंपनी ब्लॅकलिस्टेड करण्याची घोषणा विधानसभेत विधिमंडळात झालेली आहे. अशा प्रकारचं एक वातावरण तयार केलं जातं. त्याचंही माझ्याकडे उत्तर आहे की the Indian express या नामांकित वृत्तपत्रामध्ये सप्टेंबर दोन दोन हजार पंधराची बातमी आहे. Fraud in P W D projects in Mumbai, nineteen contractors blacklisted, twenty two officials suspended. एकोणावीस ठेकेदार आणि बावीस अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्याचा हा ही बातमी आहे. हे पीडब्ल्यूडीच्या फ्रॉडमधले आरोपी आहेत. त्याचबरोबर माझ्याकडे टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे. P W D blacklisted thirty three contractors in one hundred and nineteen crore scam. ही बातमी आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार चौदाची. The Maharashtra government has blacklisted thirty three contractor for their involvement in the state P W D scam. The submission through an affidavit filed P W D secretary. अशा पद्धतीची ही डिटेल बातमी टाइम्स ऑफ इंडियामध्ये आहे. ज्याला डिटेल पाहिजे असेल ती माझ्याकडे बातमी आहे. म्हणजे PWD मध्ये ब्लॅकलिस्टेड कंपनी करण्याचा हा पहिला प्रकार नाही. अशा प्रकारचे जेव्हा घोटाळे उघडकीस येतात किंवा गैरकारभार उघडकीस येतात किंवा अनियमितता उघडकीस येते. आता अनियमितता काय ते मी तुम्हाला सांगतो.
ही वर्क ऑर्डर आहे. ही वर्क ऑर्डर आहे सव्वीस चार दोन हजार बावीसची. ही work order Government of Maharashtra Office of Executive Engineer P W D Division one Thane, म्हणजे आपल्या एरिया जो त्यांच्याकडे येत होतो. वर्क ऑर्डर दिलेली आहे मे जिजाऊ Construction Road Builders Private Limited, proprietor Mister Nilesh B Sambre, आणि त्यांचा पूर्ण तो देव कोरपाचा कॉर्पोरेटचा ऍड्रेस आहे. सब्जेक्ट आहे Improvement of Wada BHIWANDI Road S H seventy six K M, त्याचा पूर्ण तपशील दिलेला आहे आणि या रोडचं इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी ही ऑर्डर आहे. या वर्क ऑर्डरमधली गंमत काय माहिती आहे का, की तेरा पॉईंट पाच किलोमीटरचा रस्ता दुरुस्तीसाठी पंचवीस कोटीचं टेंडर झालं. आता कोणत्याही टेंडर प्रोसेसमध्ये जेव्हा पंचवीस कोटीचं टेंडर होतं तेव्हा बिलो जाणं, त्याच्या सिक्युरिटी डिपॉझिट, त्याचे इतर टॅक्सेस सगळं कटिंग होऊन तो रस्ता वीस बावीस लाख रुपये किंवा वीस एकोणीस वीस लाख रुपये ठेकेदाराला मिळतात. पण या वर्क ऑर्डरची गंमत अशी, PWDचा त्या काळचा इंजिनियर अनिल पवार, जो शाखा अभियंताही होता आणि उपअभियंता होता, त्या काळात त्या अनिल पवार साहेबांच्या कृपेने ह्या सगळ्या गोडबंगाल झालेले आहेत. आणि त्यातला हा एक गोडबंगाल आहे की पंचवीस कोटीचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर निघाली सत्तावीस कोटीची आणि बिल झालं तीस कोटीचं. याला म्हणतात अनियमितता. जेव्हा एखादी गोष्ट नियमाच्या बाहेर असते तेव्हा तिला अपहार मानला जातो आणि हा अपहार आहे आणि याचा पुरावा आमच्याकडे आहे नावासह. त्यामुळे कोणीही वाऱ्यावरच्या वराती करत नाही आणि कोणीही आरोप प्रत्यारोप करत नाही. त्यावर सगळ्या गोष्टीचे पेपर्स आहेत, सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत. आता मी अजून एक गंमत सांगतो जी कोणाला माहिती नाही. मी मगाशीच सांगितलं की मी अशा गोष्टी सांगणाऱ्या ज्या लोकांना माहिती नाही. जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी ब्लॅकलिस्टेड करा ही मागणी पहिल्यांदा झाली का? जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी SIT लावा ही मागणी पहिल्यांदा झाली का? तर नाही. म्हणजे आता काय सांगितलं जातं की खासदारकीसाठी उमेदवार तयार होतोय आणि त्यामुळे कंपनीला ब्लॅकलिस्टेड करणे किंवा SIT लावण्याचा प्रयत्न करतात, तर असं अजिबात नाही. जनतेची दिशाभूल करू नका. मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुमच्याकडे नेटचा पॅक आहे, तुमच्याकडे फेसबुक अकाउंट आहे, व्हॉट्सअप अकाउंट आहे, म्हणून काहीही पोस्ट करू नका. वाड्या तालुक्यातली घटना आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने एक पत्र निवेदनातली मी एक पॅराग्राफ वाचतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याचे प्रथम अंदाजपत्रक नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख नऊशे चाळीस रुपयाचे बनवले. बघा मी सांगतो पुढचा ऐका. मात्र जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीने या कामात स्वारस्य दाखवल्यानंतर अधीक्षक अभियंता श्री एन एम पवार, तत्कालीन अधीक्षक अभियंता पवार साहेब, जे नंतर सांबरे साहेबांचे पार्टनरही झाले, यांनी जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीशी साटेलोटे करत असलेल्या अधिकाऱ्यांनी अंदाजपत्रक फुगवून ते तब्बल एकोणावीस कोटी अकरा लाख एकवीस हजार चारशे चौतीस रुपये इतके केले. त्यानंतर पुन्हा यात वाढ करून हेच काम तब्बल चोवीस कोटीपर्यंत नेले. एन एम पवार यांनी यांची एकूण कार्यपद्धती पाहिली तर जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी ते भागीदार आहेत की काय असा प्रश्न पडतो. या कामासाठी ई निविदेमार्फत इतर सात ठेकेदार कंपन्यांनी निविदा भरल्या होत्या, मात्र त्यांना वेगवेगळी कारणं देऊन बाद करण्यात आला आणि जाणीवपूर्वक जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीला हा ठेका तब्बल पंचवीस पॉईंट एक अधिक दराने दिला. बघा, पंचवीस पॉईंट एक बिलो आपण ऐकलेलं, पण पंचवीस पॉईंट एक अबोन दराने हा ठेका दिलेला आहे. याचे अंदाजपत्रकात इलेक्ट्रिक पोल हटवण्यासाठी तब्बल बासष्ट लाख रुपये तरतूद होती, मात्र रस्त्यावर एकही पोल हटवण्याचे काम झालेले नाही. बाब क्रमांक सत्तावीस मध्ये रस्त्याच्या कडेला असलेली झाडे हटवण्यासाठी तब्बल एक कोटी रुपये तरतूद होती, मात्र एकही झाड हटवलेले आढळत नाही. बाब क्रमांक चव्वेचाळीस मध्ये मोऱ्यांचे बांधकाम करण्यासाठी साठ लाख रुपये तरतूद होती. असे असताना रस्त्यावर कोणत्याही प्रकारचे नवीन मोरी बांधलेली नाही. असाच अपहार स्वामित्व धनाचा म्हणजे रॉयल्टीचा आहे. एकूण एवढे खडी डबल ग्रीड पावडर यांचा वापर झाला असताना केवळ पाच लाख रुपयाची स्वामित्व धनाची रक्कम ठेकेदाराच्या देयकातून कापली गेलेली आहे. आणि पुढे सगळं आहे, डांबरचा डी एस आर रेट, त्याचा रेट लावले ते. हे काम आहे कोणे अघई राज्यमार्ग अडतीस वाडा शापूरला जोडणारा एक महत्वाचा मार्ग. आणि या कामाची दोन हजार सोळा साली S I T चौकशी करा अशी मागणी त्या काळात झालेली होती. एकूण या कामात सोळा ते सतरा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार अधीक्षक अभियंता एन एम पवार आणि ठेकेदार जिजाऊ कन्स्ट्रक्शन या संगनमताने झालेला आहे. याचं सगळं तपशील यात लिहिलेलं आहे. आणि त्यामध्ये त्या पत्रामध्ये कुडूस कंचाड सहा किमी राज्यमार्ग कॉन्क्रिटीकरण तेवीस कोटी, सापरोंडे उच्चाट डांबरीकरण तीन कोटी, कुडूस कोंडले रस्ता चौदा कोटी पन्नास कोटी या सगळ्या रस्त्यांची असून यात S I T चौकशीची मागणी करा केलेली अशी या निवेदनामध्ये नमूद आहे. हा निवेदन माझ्याकडे आहे. म्हणजे या सगळ्या मागण्या ह्या नवीन नाहीत, जुन्या जुन्याच आहेत, फक्त त्या पुन्हा नव्याने नव्या विषयासाठी करण्यात आलेल्या आहेत. माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही ठेका घेता, तुम्हाला ज्या एस्टिमेट दराप्रमाणे ठेका मिळतो, एस्टिमेटच्या ज्या काही मानकं आहेत किंवा जे काही रेस्ट्रिक्शन आहेत ते पाळून तुम्ही काम केलं तर कोणीही तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करणार नाही. तुम्ही शासनाचे कोट्यावधी रुपये निधी घेता, तो निधी तुम्हाला त्या संबंधित रस्त्याची बनवण्याचं काम किंवा त्याची दुरुस्ती करण्याचं काम देण्यासाठी दिलेला असतो, पण ते तुम्ही त्या हिशोबाने किंवा त्या एस्टिमेट प्रमाणे करत नाही, त्यामुळे तिथे अपघात घडतात. अपघात घडो की ना घडो, रस्ता नादुरुस्त नादुरुस्त होतो. आता दर्जेदार कामाची ओरड करणारे, उंटावून शेळ्या हाकणाऱ्यांना माझी विनंती आहे की जरा वेळ असेल तुम्हाला तर चावे भरे आवळोटे या रस्त्याला एकदा येऊन जा. या रस्त्याचं काम पाच ते सहा महिन्यापूर्वी झाले. मी जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीने हे काम केलेलं आहे, पण त्या रस्त्याची आता धूळ झालेली आहे. कॉन्क्रीट रस्ता पूर्ण तडकलेला आहे आणि डांबरी रस्त्याची धुळदाण झालेली आहे. एकामध्येही जर खरोखर स्वाभिमान असेल तर त्यांनी येऊन त्या रस्त्यावर व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओ बनवून आम्हाला सांगा की हा रस्ता चांगला आहे. कोणता रस्ता? चावे भरे आवळोटे. असे अनेक रस्ते आहेत. BHIWANDI वाडा मनोर रस्त्यात आजही खड्डे आहेत. आंबाडीचा ब्रिज येऊन बघा किंवा त्या पुढचा भाग येऊन बघा, काही अनेक ठिकाणी खड्ड्याचे रस्त्याचे खड्डे अजूनही भरले गेलेले नाहीत, जे भरलेत ते उधळून गेलेले आहेत. मुद्दा एवढाच आहे की हा प्रश्न रस्त्याच्या ठेकेदारीचा आहे. <clears throat> हा प्रश्न कोणाच्याही व्यक्तिगत आकसापोटी करत असलेल्या आरोपांचा नाहीये. तुम्ही रस्त्याचे ठेके घेऊ नका किंवा त्याचं काम घेतलं घेतली घेतलं तर ते चांगल्या रीतीने करा, तुमचं कौतुक केलं जाईल. आता मुद्दा महत्वाचा आहे की जिजाऊ संस्था, मी पुन्हा एकदा सांगतो, यापूर्वी आम्ही सांगितलं की जिजाऊ संस्थेचं काम हे अतुलनीय आहे.
जिजाऊ संस्थेचं आरोग्यावरचं काम, शिक्षणावरचं काम, एम पी एस सीच्या अभ्यासक्रमांवरचं काम, सगळी कामं अतिशय चांगली आणि दर्जेदार आहेत. त्यात कोणालाही शंका घेण्याचं कारण नाही, त्या कामांबद्दल कोणाचंही दुमत नाही. पण ती कामं चांगली असतील म्हणून जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीला अशा प्रकारचे PWD मधले अपहार किंवा अशा प्रकारची बिलं काढून काम न करण्याचा प्रकार किंवा निकृष्ट काम करण्याचा अधिकार प्राप्त होत नाही, हे पुन्हा एकदा स्पष्ट असावं. या सगळ्यात महत्त्वाचा मी मुद्दा इथे उपस्थित करेन. अनेक वेळा टीका होते, लोकांना टार्गेट केलं जातं. पत्रकार शरद पाटील यांनी ज्या पीडब्ल्यूडीच्या या सगळ्या अपहाराविषयी जो पाठपुरावा केलाय तो खरंच कौतुकास्पद आहे. शरद पाटील यांचे सगळे व्हिडिओज बघितले, सगळे पत्रव्यवहार बघितल्यावर आपल्या लक्षात येईल की अगदी तपशीलवार पीडब्ल्यूडीचा अपहार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे पीडब्ल्यूडीच्या या सगळ्या घोटाळ्यांमध्ये SIT चौकशीमध्ये फक्त NILESHSAMBRE एकमेव टार्गेट नाहीये किंवा नसावा. त्यांचं जिजाऊ संघटनेची तीही मागणी बरोबर आहे की फक्त याची चर्चा नसावी तर सगळ्या या अपहाराची चर्चा करावी आणि खरंच ती चर्चा झाली पाहिजे किंवा ती चौकशी झाली पाहिजे. शरद पाटलांनी जव्हार PWD मध्ये काय गौड बंगाल चाललाय त्याचा खडानखडा माहिती काढून ती सगळी मुख्यमंत्री महोदयांसमोर आणली. या सगळ्या भ्रष्टाचाराचा त्यांनी पूर्णपणे उघड करून त्याचा पूर्ण पर्दाफाश करून अगदी पुराव्यानिशी शासनाकडे पत्रव्यवहार केला. माझं म्हणणं याच्यावर चौकशी का होत नाही? याचीही SIT झाली पाहिजे, याचीही उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार अपहार तो कोणी केला हे महत्वाचं नसून तो केला आहे हे महत्वाचं आहे. आणि त्या प्रत्येक ठेकेदारावर जिजाऊ कन्स्ट्रक्शन सारख्या इतर अनेक कंपन्या आहेत की ज्या अशा बदमाशी करतात. जव्हारमध्ये आहेत, विक्रमगडमध्ये असतील, भिवंडीत असतील, वाड्यात असतील, सगळ्याकडे हे ठेकेदार कंपनीचे जे असे मातब्बर ठेकेदार आहेत हे अशा प्रकारचे सगळे गोड बंगाल करून एफ डी आरचा घोटाळा असेल, बिलो टेंडरिंगचा घोटाळा असेल, टेंडर मॅनेजचा घोटाळा असेल, अबो बिलं काढण्याचा घोटाळा असेल, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे करून PWD पूर्णपणे लुबाडलेली आहे. आणि यात सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचा आहे. मग एन एम पवारची नावं आपण ऐकली असतील, हेमंत भानुशालीचं नाव आपण ऐकलं असेल, जो आता निलेश सांबरेंच्या कंपनीत काम करतो. या लोकांनी अनेक गैरमार्गाने पैसे कमवले, अनेक बोगस कामं केली, अधिकारी असताना कोट्यवधी रुपये कमवले यांनी. हेमंत भानुशालीचे अनेक पुरावे आम्ही शासनाला तक्रारीद्वारे दिलेले. आता मधल्या काळामध्ये एका ठेकेदार, गरीब सर्वसामान्य ठेकेदाराकडनं माती उचलून किंवा भरणी घेऊन त्याला बिल न देण्याचं काम हेमंत भानुशाली यांनी केलं. हे स्वतः आम्ही त्यांना सांगितलं की त्याचं बिल द्या. त्या माणसाला फेऱ्या मारून यांनी हैराण केलं होतं. अशी अनेक सिंगल सिंगल तक्रारी आहेत की ज्यात गरीब सर्वसामान्यांवर यांनी अन्याय केलेला आहे, एकीकडे शासनाचे पैसे लुबाडलेले आहेत. अनेक ठेकेदार असे आहेत, मोठमोठे ठेकेदार, की ज्यांनी अशा प्रकारे PWD लुबाडण्याचं काम केलेलं आहे. त्या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे, त्या प्रत्येकाची चौकशी झाली पाहिजे, अशा मताचे आम्ही आहोत. कोणा एकाला टार्गेट करून राजकीय दृष्ट्या आकाशापोटी कुठलीही चौकशी नको, पण चौकशी सगळ्यांनी झाली पाहिजे आणि प्रत्येक जण जर ठेकेदारीमध्ये गैरव्यवहार करून सामाजिक काम करून त्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कोणाचंही खपवून घेतलं जाणार नाही, अशी मानसिकता जनतेची पाहिजे. मग तो राष्ट्र राष्ट्रवादीचा असू दे, काँग्रेसचा असू दे, बीजेपीचा असू दे, तो आमदाराचा माणूस असू दे, खासदारचा माणूस असू दे किंवा कुठल्या संघटनेचा माणूस असू दे, त्याला अशा प्रकारे प्रोटेक्ट केलं जाऊ नये, ही सर्वसामान्य जनतेला मला विनंती करायची. सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, सगळे मुद्दे माझे क्लिअर झाले आहेत. फक्त मला एक मुद्दा आता शेवटचा सांगायचा आहे की कोणावरही टीका करताना आपली सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवा. आपल्या विरोधात व्हिडिओ आला किंवा आपल्या विरोधात बातमी आली की लगेच त्याच्यावर टीका करायची किंवा एकतर्फी बोलायचं, यापेक्षा तटस्थ राहून काही क्षण विचार करा. वाडा भिवंडी रस्त्यावर कोण प्रवास करतो, या रस्त्यामधल्या खड्ड्याचा त्रास कोणाला होतो, या रस्त्यामध्ये अपघात होणारे मरणारे कोण आहेत, आपलेच कोणीतरी आहेत. त्या रस्त्यावर खड्डे वाढण्यासाठी निधी कोण देते, शासन देते. शासनाचा पैसा म्हणजे कोणाचा, आपला पैसा. आणि तो आपला पैसा घेतो कोण, ठेकेदार. घेतो किती, सत्तर करोड रुपये. खर्च किती घेतो, दहा वीस करोड रुपये, पन्नास करोड रुपये खिशात. आणि त्यानंतर जेव्हा आपण खड्ड्यांवर बोलतो तेव्हा आपण बघतो ठेकेदार कोण आहे आणि मग बोलायचं. अशी पार्सलिटी नको. जर तुम्ही खरंच या रस्त्यात प्रवास करत असाल, खरंच या रस्त्याच्या खड्ड्याच्या वेदना तुम्हाला माहिती असतील, या रस्त्यामध्ये अपघातात मरण पावलेले, मृत्यू झालाय, ज्यांचे हातपाय मोडले, जखमी झाले, त्यांच्याबद्दल जर तुमच्या संवेदना खऱ्या असतील तर यावर उत्तर द्या. कुठलंही उत्तर देताना रस्त्याचा ठेका कोणी घेतलाय हे पाहण्यापेक्षा ठेकेदारने दिलेल्या एस्टिमेटप्रमाणे काम केलंय का, घेतलेला निधी खर्च केलाय का, हा प्रश्न स्वतःला विचारा. हा प्रश्न जिजाऊ कसा नाहीये. जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी जर ठेका घेते आणि तुम्ही उत्तर देताना जिजाऊ संस्थेचं कामाचं उत्तर देता, हे कुठेतरी मनाला न पडण्यासारखं आहे. प्रश्न आम्ही जिजाऊ कन्स्ट्रक्शनला विचारलेला आहे किंवा जनतेचा प्रश्न जिजाऊ कन्स्ट्रक्शनला आहे, त्यांनीच उत्तर देऊ दे. जिजाऊ संस्था संघटनेचं काम हे पुन्हा एकदा सांगतो अप्रतिम आहे. आरोग्याचं काम, शिक्षणाचं काम, एमपीएससी सेंटर सगळं काम चांगलं आहे, त्याबद्दल कोणाचीही तक्रार नाही किंवा त्याबद्दल कोणाचंही दुमत नाही. पण तुम्ही कुठल्या प्रकारे चांगलं काम करता, सेवा करता, सोशल ऍक्टिव्हिटीज करता म्हणून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार, अपहार करण्याचा वेगळा लायसन मिळत नाही, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. उत्तर देताना सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून उत्तरं द्या. तुमची उत्तरं सकारात्मक असतील, विचारपूर्वक दिलेली असतील अशी अपेक्षा ठेवतो. सगळे मुद्दे क्लिअर झाले आहेत. कोणत्याही प्रकारचा जनतेमध्ये संभ्रम नसावा म्हणून आजचा केलेला व्हिडिओ होता. धन्यवाद.